छगन भुजबळांनी दोन दिवसापूर्वी शरद पवारांची भेट घेतली होती. त्यानंतर अनेक चर्चांना उधाण आलंय. आरक्षणाबाबत आपण पवारांची भेट घेतल्याचं भुजबळांनी सांगितलं. मात्र ही भेट राजकीय होती असं प्रसार माध्यमांमध्ये आपापल्या परीने या भेटीमागचे आखाडे बांधले गेले. आज शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांना या भेटीमागचं कारण विचारलं असता त्यांनीही आपल्या खास शैलीत भुजबळांवर जहरी टिका केली आहे. भुजबळ हे चेहऱ्याला रंग लावून अभिनय करण्यात पटाईत आहे, ते फिरत्या रंगमंचाचे कलाकार आहेत, अशा शब्दात राऊतांनी भुजबळांवर निशाणा साधलाय. माध्यमांशी बोलत असताना संजय राऊत म्हणाले, छगन भुजबळ मोठे कलाकार आहेत, त्यांनी चित्रपटातही काम केलंय. खूप वेळा आपले रंग रूप बदलून नाट्यनिर्मिती करण्यात ते तरबेज आहेत. भुजबळ अचानक शरद पवारांकडे कसे गेले? त्यानंतर राज्याच्या राजकारणात हंगामा झाला हे सर्वांना माहीतच आहे. पण शरद पवार सर्वात मोठे नटसम्राट आहेत, त्यांना राज्य आणि देशाच्या राजकारणात मोठी प्रतिष्ठा आहे. त्यामुळे पुढे काय होईल हे सर्वांनाच पाहावं लागेल. महाराष्ट्रात एक फिरता रंगमंच होता. छगन भुजबळ सारखे लोक याच फिरत्या रंगमंचाचे कलाकार आहेत, ते इकडून तिकडे फिरत असतात. लाडकी बहीण योजनेबाबत पत्रकारांनी विचारलं असता संजय राऊत म्हणाले, लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर mahayuti सरकारने नवनव्या योजना आणण्यास सुरुवात केली आहे. लाडकी बहीण, लाडका भाऊ, छोटा भाऊ, मोठा भाऊ हे सर्व आता त्यांना आठवायला लागलं आहे. विरोधकांनी या योजनांवर टिका केलेली नाही. सरकारी पैशांचं वाटप आणि त्या माध्यमातून निवडणुकीचे जे राजकारण आहे त्यावर विरोधक प्रश्न उपस्थित करत आहेत असं सांगून महाराष्ट्रावर आठ लाख कोटींचं कर्ज असल्याचं संजय राऊत यांनी सांगितलंय. तसेच लाडक्या बहिणीला दहा हजार देण्यात यावे अशी मागणी त्यांनी केली. संजय राऊत म्हणाले, लाडक्या बारावी पास बेरोजगार भावाला महिना सहा हजार रुपयांचा भत्ता दिला जाणार आहे. पदवीधर बेरोजगाराला दहा हजार रुपयाचा भत्ता मिळणार आहे. मग लाडकी बहीण खऱ्या अर्थाने घर चालवते, मग लाडक्या बहिणीला फक्त एक हजार पाचशे रुपये का? आमची अशी मागणी आहे की लाडक्या बहिणीलाही दहा हजार रुपये मिळायला हवे, तेव्हाच घर चालू शकेल आणि शेतकरी बेरोजगारांच्या आत्महत्या थांबतील. एअर इंडियामध्ये दोन हजार जागा भरण्यासाठी पंचवीस हजार सुशिक्षित तरुणांची झुंबड उडाली होती. ही या महाराष्ट्राची भीषण स्थिती आहे. लाडक्या भावांप्रमाणेच लाडक्या बहिणीलाही दहा हजार रुपये द्या. एक हजार पाचशे रुपयाने घर चालणार नाही. मुख्यमंत्र्यांचं घर तरी एवढ्या कमी पैशात चालतं का? मुख्यमंत्र्यांच्या घरातील बहीण, सून एवढ्या कमी पैशात घर चालवू शकते का? या माध्यमातून स्त्री पुरुष समानता दाखवून द्या, अशी आमची मागणी असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय.